चला तर मंडळी, तीन ते चार महिने टिकणारं मिक्स डाळ तांदळाचा ढोकळा प्रीमिक्स कसं बनवायचं ते पाहणार आहोत आणि त्यापासून ढोकळाच नाही तर अनेक पदार्थसुद्धा बनवणार आहोत. तर प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे आपल्याला तीन ग्लास चण्याची डाळ घ्यायची आहे. कुठलाही एखादा ग्लास सेट करून घ्यायचा, त्याने इथे संपूर्ण साहित्य घ्यायचे. तर दोन ग्लास तांदूळ घेतले, एक ग्लास उडदाची डाळ घ्यायची. तांदूळ इथे आपल्याला स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवून घ्यायचे. आता हे डाळ आणि तांदूळ गिरणीवरून छान असं बारीक दळून आणायचं आहे. तिथे मी डाळ आणि तांदूळ छान असं दळून आणलेलं आहे. तर या पिठामध्ये इथे आपल्याला इतर साहित्य ॲड करायचे. तर इथे मी सत्तर ग्राम मीठ घेतलेलं आहे, दहा चमचे मीठ घ्यायचे. त्यानंतर दहा चमचे सोडा, सत्तर ग्राम सोडा घ्यायचा आहे. त्यानंतर पाऊण ग्लास म्हणजेच इथे आपल्याला अडीचशे ग्राम साखर घ्यायची आहे आणि सत्तर ग्रामच म्हणजे दहा चमचे इथे आपल्याला लिंबू सत्व घ्यायचे. आता हे लिंबू सत्व आणि साखर मिक्सरला छान असं दळून घेऊया. तर इथे मी लिंबू सत्व आणि साखर मिक्सरला छान अशी पावडर करून घेतली. संपूर्ण साहित्य छान असं या पिठामध्ये सुरुवातीला हाताने मिक्स करायचं आणि त्यानंतर एखादी चाळणी घ्यायचे. इथे आपल्याला मैदा चाळायची बारीक चाळणी घ्यायची आणि त्यानेच हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचे. ते हे पीठ आपल्याला एकदाच नाही तर दोन वेळा चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ दोन वेळा चाळून घेतलं. तर इथे आपलं तीन ते चार महिने टिकणारं मस्त असं मिक्स डाळ तांदळाचं dhokla primex बनवून तयार झालेला आहे. आता हेच प्रीमिक्स वापरून आपण पदार्थ कसे बनवायचे ते पाहून घेऊया. तर सुरुवातीला इथे मी एक कप घेतलेला आहे. कपामध्ये हलकंसं दाबून इथे आपल्याला हे प्रीमिक्स घ्यायचं आहे. एक कप प्रीमिक्स एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. एक कपच इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं घालून याला आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एक कप पिठासाठी इथे आपल्याला एक कपच पाणी लागणार आहे, तरीसुद्धा थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं. सगळ्यात शेवटी चमचाभर तेल घालून छान असं मिक्स करायचं आहे. एका कुकरच्या डब्याला छान असं तेलाने ग्रीस करून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला बनवलेलं बॅटर ट्रान्सफर करायचं आहे आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. गॅसवरती स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये ढोकळा वाफवण्यासाठी ठेवायचा आणि पंधरा मिनिटे स्टीम करून घ्यायचं आहे. इथे आपला ढोकळा छान असा स्टीम झालेला आहे, काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण त्याच पद्धतीने इडली सुद्धा तयार करून घेतली, ते सुद्धा आपण स्टीम करून घेऊया. इडली स्टीम होते तोपर्यंत इथे आपल्याला उत्तप्पा सुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एका प्रीमिक्सपासून वेगवेगळे पदार्थ इथे आपण करू शकता. त्याची डिटेल रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. नावाखाली त्रिकोणाला टच करा आणि डिटेल रेसिपी नक्की पहा. त्यामध्ये मी वजनी आणि ग्लासचं दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे, त्यासाठी डिटेल रेसिपी नक्की चेक करा. तर इथे पाहिजे आपला उत्तप्पा तयार झाला तोपर्यंत इडली सुद्धा स्टीम झाली. इडली थंड करून घेऊया आणि तोपर्यंत ढोकळा डिमोल्ड करून घेऊया. तर इथे पाहिजे मी ढोकळा डिमोल्ड करून घेतला आणि पाहू शकता मस्त असा जाळीदार स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे. कट करून घेतला आणि तुम्ही पाहू शकता किती छान याला जाळी पडलेली आहे. मस्त असा स्पंजी ढोकळा बनून तयार होतो. त्यासोबत इडली सुद्धा थंड झाली, इडली सुद्धा डिमोल्ड करून घेऊया. इडली सुद्धा पाहू शकता मस्त अशी जाळीदार बनून तयार झालेली आहे. एवढा सगळा नाश्ता बनवला आहे तर चटणी सुद्धा तयार करून घेऊया. चटणी तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, आलं, हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर, एक ढोकळ्याचा पीठ, थोडीशी साखर, मीठ घालून चटणी वाटून घ्यायची आहे. तर इथे पाहिजे आपले संपूर्ण पदार्थ तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे प्रीमिक्स नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला फॉलो.